पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु नारायण महाराज की जय. आज या शुभ मुहूर्तावर विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठा वेद निष्णात वेदमूर्ती प्रमोद गर्गे शास्त्री आणि त्यांचे सहकारी या सर्वांच्या मंत्र उच्चारणाद्वारे आणि सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय गोड असा सुंदर कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमासाठी अशोक भाऊ नेते यांनी पूजाला बसले होते वाटतं, सोहळ्यात आहेत ते आज. सर्व गावकऱ्यांनी पाठीमागं मला सांगितलं, बाबा हे आपल्याला मंदिर करायचं आहे. एम डी खेडकर, दगडू पाटील, आपले चोरमले विनायक भाऊ, ही सर्व मंडळी. मी म्हटलं करू, काय हरकत नाही. आता देवाचं काम करायचं म्हणजे आपण देवाचंच काम करण्यासाठी ना, मला दुसरं काय काम आहे दुसरं, उठलं की देवाचं काम करायचं आहे. तर आम्ही सगळेजण पंढरपूरला गेलो, मूर्ती सर्वांनी पसंत केली, ती अतिशय सुंदर मूर्ती, देखणी मूर्ती आहे. आता अनेक ठिकाणी आपण पांडुरंगाचं दर्शन करतो, पण करोडीमध्ये आता जी प्राणप्रतिष्ठा झाली आणि ही जी मूर्ती आहे ही अतिशय बोलकी मूर्ती आहे. आणि असं वाटतं की आता बोलतील देव आपल्या बरोबर, हुबेहूब असे पांडुरंग परमात्मा थेट पंढरपुराहून इथं करोडीला आले दादा. आणि त्यामुळं तरुणांना एक विनंती आहे, प्रार्थना आहे की हे जे व्यसनाधीन होऊन आपलं जीवन खराब होतंय, प्रपंच खराब होतोय, आईला आई म्हणत नाही, बहिणीला बहीण नाही, मुलाला मुलगा नाही म्हणत. तर हे व्यसन फार वाईट असतं. व्यसनाने अनेकांचा पतन झालंय, ऱ्हास झालाय. तर व्यसन करू नये. आजच्या दिवसापासून आजचा नवीन दिवस, नवीन जीवनाला सुरुवात झाली असं समजायचं आणि प्रतिज्ञा करायची की आजपासून मी त्या व्यसनाला, दारूला, वाईट वस्तूला हात लावणार नाही. आणि निश्चित तुम्ही हे केल्यानंतर तुम्ही यशस्वी होता.
तुम्ही जर हे पथ्य पाळलं, आईवडिलांचं दर्शन करणं, थोरा मोठ्यांचा आदर आदर करणं, पांडुरंगाची सेवा करणं, रोज सकाळी काही नाही यायचं आणि पांडुरंगाचं दर्शन करायचं. काही तुम्ही पैसे देऊ नका, काही पानफुलं आणू नका, काही आणू नका, नुसतं या आणि दर्शन करा. दर्शन केल्यानंतर तुमचे जे मनातले समजा विचार आहेत, दुर्विचार, ते आपोआप भस्मसात होतील आणि सद्विचार अंकुर फुटतील, त्याचे वाढीस लागतील आणि तुमचं कोट कोट कल्याण होईल, सर्वांचं कल्याण होईल. त्याच्यामुळं आजपासून हा जिद्द पण करा, प्रतिज्ञा करा की आपण हे नियम धरायचा आहे हातामध्ये. काही फक्त पांडुरंगाचं दर्शन करायचं रोज सकाळी सकाळी, कुठं लांब जायचं नाही, काही नाही. निश्चित सर्वांचं कल्याण व्हावं अशी माझी परमेश्वर चरणी, गुरुवारी बाबांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि पांडुरंगाची मूर्ती अतिशय, आताच नारायण भाऊंनी सांगितलं, तुलना केली त्यांनी अयोध्येची आणि करोडीची, पांडुरंगाची आणि रामाची. खरोखर प्रभू रामचंद्राला असं वाटलं असेल माझी मूर्ती बसली अयोध्येत, पण आता करोडीत वर्षानुवर्ष पडलंय सगळं माझ्या नावाने, पण पांडुरंगाची मूर्तीच नाही असं रामाला वाटलं. आणि मग रामाने सर्व गावकऱ्याला बुद्धी दिली की हे मंदिर बांधून घ्यायचं. सर्व गावकऱ्याला बुद्धी दिली आणि आम्ही मग मारुतीच्या मंदिरातच बसल्या बसल्या आदरणीय पूज्य गर्गशास्त्रीजींना फोन लावला. त्यांनी आम्हाला आजची तारीख सांगितली, म्हणले ह्या तारखेला मुहूर्त आहे. बरोबर सांगितलेल्या तारखेला सांगितलेल्या वेळेवर सर्व कार्य शुभ झालेलं आहे. आणि आपला हा कार्यक्रम आदरणीय वेदमूर्ती वेदनिष्णात प्रमोद गर्गे शास्त्री यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला आहे, म्हणजे आपला कार्यक्रम पावन झाला आहे, सिद्धीच गेलेला आहे हा कार्यक्रम. कारण त्यांचे संबंध आणि करोडीचे आणि गुरुवारी नारायण बाबांचे संबंध म्हणजे त्यांच्या वडिलापासून येतो. त्यांचे वडील पौराहित्य करायचे अगोदर आपल्या सप्ताहामध्ये. आता आपले सप्ताह अनेक ठिकाणी झाले, नंतर मला सांगायचे की अमके देवा खूप विद्वान आहेत, अमके देवा खूप विद्वान आहेत. मी म्हणलं काही असू द्या, ते असतील विद्वान, पण आपली जी परंपरा आहे ना गर्गे शास्त्रीची, तीच परंपरा चालू ठेवायची. तर गर्गे शास्त्रीजी हे आपलं पौराहित्य करतात, गुरु घराणं आहे, सुंदर असं मार्गदर्शन करतात, कार्यक्रम चांगला करतात आणि त्यांनी केलेला कार्यक्रम भगवंताला निश्चित पावन होतो, अशी त्यांची कला आहे, कौशल्य आहे. जय श्रीराम.